नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नथ कशी बनवायची ते बघितलेले आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर चैन स्टीच कशी बनवायची, चैन स्टीच बनवल्यानंतर गाठण कशी द्यायची ते आपण बघितलेले आहे. त्यानंतर बीड्स वर्कला सुरुवात कशी करायची, बीड्स वर्क आपण वेगवेगळ्या मण्यांमध्ये राईस मणी, शुगर बीड्स, एक नंबरचे मणी असे वेगवेगळ्यामध्ये आपण मण्यांमध्ये आपण शुगर बीड्सचं बघितलेलं आहे मणिकाम. त्यानंतर कट पाईपमध्ये बघितलं, मोत्यांचं वर्क बघितलं. त्यानंतरून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्टी डिझाईन केल्या होत्या. त्यामध्ये आपण एक मण्यांची, दोन मण्यांची, तीन मण्यांची तसेच वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बुट्टी वर्क बघितले. त्यानंतरून आपण कुंदन चिटकवून तसेच मिरर चिटकवून, टिकली चिटकवून हे कुंदन वर्क आपण बघितलेले आहे. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारे आपण बेसिक आरी वर्कची सर्व माहिती घेतलेली आहे. आज आपण टिकली वर्क घेणार आहोत. टिकली वर्कने एक सुंदर असा लुक मिळतो डिझाईनला, खूप सुंदर असं ब्लाऊज त्यामुळे दिसू शकतं. त्यामुळे आज आपण टिकली वर्क घेणार आहोत. त्यासाठी बघा, माझ्याकडे अशा प्रकारच्या टिकली उपलब्ध आहेत, तर याच्यापासूनच आपण आज टिकली वर्क बनवणार आहोत. टिकली वर्कला सुरुवात करताना आपल्याला चैन स्टिच घेऊनच सुरुवात करायची आहे. जशी आपण आरी वर्कला सुरुवात करतो तशीच आपल्याला टिकली वर्क करताना सुद्धा करायची आहे. आणि चैन स्टिच कशी बनवायची याचा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याला खूप छान व्ह्यूजसुद्धा मिळत आहेत. तर ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी अवश्य तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन बघावा, म्हणजे चैन स्टिच कशी बनवायची याचं तुम्हाला प्रात्यक्षिक तिथे छानसं असं मिळेल. तर धागावरती घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अशा प्रकारे टिकली टाकायची आहे. त्यानंतरून ही टिकली संपल्यानंतर लगेच आपल्याला तिथे चैन स्टिच घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चैन स्टिच घ्यायची आहे. पुन्हा आपण इथे जसे बीड्स वर्क केले त्याच पद्धतीने आपल्याला इथे टिकली वर्कसुद्धा करायचे आहे. त्यामध्ये असं मणी टिकली टाकत आपल्याला पुढे पुढे जायचे आहे. आपण बघितले की या आधीचे मणिकाम कसं करायचं ते, या आपण जशी आता टिकली घेत आहोत त्याच पद्धतीने आपण पहिले मणी घेतलेले आहेत आणि मणी असेच ओवत जाऊन आपण पुढे पुढे ते वर्क केलेले आहे. त्याच पद्धतीने हे टिकली वर्कसुद्धा आहे. याला आपण सिक्वेन्स वर्कसुद्धा म्हणतो. तर हे बघा, अशा पद्धतीने सुंदर असं सिक्वेन्स वर्क इथे तयार होत आहे.
हे मनी वर्क कसं करायचं याचा व्हिडिओसुद्धा आपण आधी सुरुवातीला बघितलेला आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ तिथे आपण शेअर केलेला आहे. ज्यांनी कुणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्या मैत्रिणी तिथे तो व्हिडिओ जाऊन बघू शकतात आणि तसं वर्क ते करू शकतात. त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने हे सेम टिकली वर्क आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सेम टिकली सोडत पुढे पुढे जायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टिकली वर्क फक्त सरळ रेषेत बघत आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या टिकल्यांपासून फुलांचं वर्क कसं करायचं, सुंदर फुलं कशी बनवायची किंवा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये टिकली वर्क कसं करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण टिकली वर्क दोन प्रकारे बघणार आहोत. तर ही लाईनिंग अशीच आपण पुढे पुढे बनवत जाऊयात. बघा, अशा पद्धतीने आपले इथे Sequence work पूर्ण झालेले आहे आणि आपण आता इथे एक गाठण देऊन घेत आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे गाठण दिलेली आहे आणि हे सुंदर असं Sequence work इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण टिकली दोन्ही बाजूने कशी पॅक करायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे टिकली ठेवून घ्यायची आहे. त्यानंतरून चेन स्टीच घेऊन आपल्याला त्या होलमधून बरोबर आपल्याला धागा काढायचा आहे. परत पुन्हा पुढे एक चेन स्टीच आपल्याला तिथे घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा टिकली इथे दोन्ही बाजूंनी पूर्ण पॅक होऊन जाते. अशाच पद्धतीने आपल्याला पुन्हा पुढे असे टिकली ठेवायची आहे. त्यानंतरून त्यामधून त्या टिकलीच्या होलमधून आपल्याला एक चेन स्टीच घ्यायची आहे. त्यानंतरून पुन्हा पुढच्या बाजूने एक चेन स्टीच घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पुढे पुढे जात राहायचे आहे. अतिशय सोपे आहे हे टिकली वर्क.
अशा पद्धतीने आपली इथे टिकली वर्कसुद्धा पूर्ण झालेला आहे. इथे सुद्धा आपण एक गाठण देऊन त्याचा शेवट करत आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मैत्रिणींनो की दोन पद्धतीमध्ये टिकली वर्क कसे तयार झालेले आहे. तर सुंदर असे टिकली वर्क इथे बनलेले आहे. याचा उपयोग आपण सुंदर फुलं बनवण्यासाठी करूयात. ती फुलं बनवण्यासाठी आपण भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली अशीच प्रॅक्टिस सुरू ठेवा आणि ज्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलेले त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.